देशभरातील धनगर समाजाचे आराध्य दैवत असलेले गुरु बिरोबा आणि शिष्य महालिंगराया यांच्या भेटीचा अनोखा सोहळा. सोलापूर जिल्ह्यातील हुलजंतीमध्ये बाराव्या शतकापासून गुरु शिष्याच्या भेटीची परंपरा कायम आहे. यंदा लाखो भाविकांनी या कार्यक्रमाला उपस्थित लावली. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच N G T V Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. बाराव्या शतकापासून चालत आलेली गुरु शिष्याच्या भेटीची परंपरा आज देखील सोलापूर जिल्ह्यात सोलापूर जिल्ह्यातील हुलजंती या गावामध्ये जशास तसे चालू आहे. आता त्या भेटीमध्ये लाखो भाविकांची तुफान अशी गर्दी ओसांडून वाहताना दिसत आहे. संपूर्ण देशभरातून धनगर समाजाचे आराध्य दैवत म्हणून ओळखले जाणारे गुरु बिरोबा आणि शिष्य महालिंगराया यांच्या भेटीचा अनोखा सोहळा, नयनरम्य असा सोहळा मंगळवेढा तालुक्यातील हुलजंती येथे पार पडला. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तमिळनाडू आणि गोवा या राज्यातून लाखोच्या संख्येने धनगर समाजाचे भाविक या अनोख्या भेटीसाठी हुलजंती येथे दाखल होताना दिसत आहेत. या गुरु शिष्याच्या भेटीदरम्यान हजारो टन भंडारा आणि खोबरे आणि लोकराची उधळण झाल्याने अवघा परिसर हा भंडाऱ्याने नाहून निघाला. गुरु शिष्याच्या भेटीची परंपरा ही बाराव्या शतकापासून चालत आलेली आहे. दिवाळीच्या लक्ष्मी पूजनाच्या दिवशी हा अनोखा सोहळा संपन्न झाला. यावेळी मंगळवेढ्याचे आमदार, सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या जिल्ह्यातले अनेक नेते उपस्थित होते. बाराव्या शतकापासून चालत आलेली ही परंपरा असून दिवाळीच्या पाडव्याच्या पूर्वसंध्येला हा अनोख्या भेटीचा सोहळा पार पडतो. या सोहळ्याला उपस्थित राहण्यासाठी लाखोच्या संख्येने धनगर समाज बांधव वर्षभर वाट पाहत असतात. बिरोबा व महालिंगराया या गुरु शिष्यांच्या पालखीचा मुख्य भेटीचा सोहळा मंगळवारी दुपारी संपन्न झाला. अमावस्येला मुंडास बांधले गेले. मध्यान्ह रात्री कैलासमधून शंकर पार्वती येतात आणि महालिंगराया मंदिराच्या पंचशिखराला मुंडास म्हणजेच आहेर करतात. यावेळी देवाची मूक भाकणूक झाली अशी भक्तांची मान्यता आहे. त्यानंतर गुरु शिष्यांच्या पालखी भेटीचा सोहळा देवस्थानाच्या बाजूने वाहत असलेल्या दूध ओढ्यात हजारोंच्या उपस्थितीत पार पडला. गुरु शिष्यांची पालखी भेट झाल्यानंतर नगारा व ढोल कैताळ वाजवत इतर पालख्यांनी महालिंगराया पालखीची भेट घेतली. यावेळी महालिंगराया बिरोबाच्या नावाने चांगभलच्या गजरात आकाशात भंडारा, लोकर, खोबरे उधळण्यात आले. ढोल नगाऱ्यांच्या आवाजाने संपूर्ण परिसर दणाणून गेला. हुलजंतीला हालमत धर्माची काशी मानली जाते. नुकतीच पट्टण कोडोली येथील विठ्ठल बिरुदेवाची यात्रा पार पडली परंपरेनुसार. त्यानंतर हा भेट सोहळा लगेचच पार पडत असतो. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच आपल्या हक्काच्या N G T V Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.